वेदनेनंतरची पहिली आरोळी बाबा. काल दीदीचा कॉल आला आणि ती मला म्हणाली की अगं, किती जणांवर लेख लिहिले आहेस, अगदी माझ्या सासूबाईंवर सुद्धा तू लेख लिहिलास, मग बाबांवर का नाही लिहित आहेस तू लेख? आणि माझ्या मनात दाटलेल्या भावनांनी माझ्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मी तिला म्हणाले, अगं माझे हात थरथर कापतात ग दीदी, म्हणूनच आज मी लिहिण्याऐवजी हे सगळं रेकॉर्ड करतेय. काही दुखापत झाली, लागलं किंवा आणखी काही संकट आलं तर साहजिकच सगळ्यांच्या तोंडून आई बाहेर पडतं. पण आम्ही म्हणजेच मी आणि दीदी मात्र काही झालं तरी बाबा म्हणायचो, कारण बाबांनी आमच्यासाठी जे काही केलं ते आउट ऑफ the way जाऊन केलं. म्हणूनच हे शीर्षक मला समर्पक वाटतंय. बाबांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि या एक वर्षात बाबांची आठवण आली नाही असा एकही दिवस गेला नाही. पण बाबांचं एक वाक्य मात्र मला नेहमी आठवतं, जन पळभर म्हणतील हाय हाय तू जाता राहील कार्य काय. प्रत्येक क्षणी, अगदी जेवताना, पाणी पिताना, काही खरेदी करताना, प्रत्येक क्षणी मला बाबांची आठवण येते आणि मनात विचार येतो, बाबा म्हणायचं ते खरं होतं का? आपण बाबांशिवाय सर्वायू करतोय असं वाटतं. माझ्या बाबांचं माझ्यावर किती प्रेम होतं याचं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर माझे बाबा रोज माझ्या स्वप्नात येतात आणि अक्षत झाल्यापासून तर दोनदा स्वप्नात आले आणि मला सांगायला लागले की मी वापस आलो आहे, मी जिवंत होऊन परत आलो आहे, तो मेलेला कोणी दुसराच होता ग. मी त्यांच्याजवळ मनसोक्तपणे रडले आणि म्हटलं, बाबा मला तुम्हाला हात लावू द्या बरं, नाहीतर थोड्या वेळाने तुम्ही गायब होता हो. त्यावर माझे बाबा म्हणाले की तू रडू नकोस बेटा, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. अगं मी कायम तुझ्याजवळ आहे, मी कायम तुझ्यासोबत आहे. आणि मग मला खात्री पटली की अक्षतच्या रूपानेच बाबांनी माझ्या पोटी जन्म घेतला आहे. सांगा माझ्या लेकीला की येणार मी, तिच्या पोटी पुन्हा जन्म घेणार मी, या ओळी या ठिकाणी मला सार्थ वाटतात. दैनंदिन जीवनात काय काय घडलं आणि काय नाही या सगळ्या गोष्टी जशाच तशा अगदी रेग ना रेग आईबाबांना सांगण्याची आम्हा बहिणींना सवयच होती. आता आईला आम्ही सगळ्या गोष्टी सांगतो आणि बाबांच्या फोटोशी तासन तास बोलत बसतो. बाबांनी आमच्यासाठी काय नाही केलं.
ही जी मी या ना त्या माध्यमातून व्यक्त होत असते, ती सुद्धा माझ्या बाबांचीच देणगी आहे मला. आणि माझ्या बाबांना मी वचन देते की मी माझ्या दोन्हीही मुलांना अगदी तसंच घडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. ऑन the spot बाबांना एखाद्या विषयावर जर बोलायला लावलं तर सहज बोलायचे. वास्तविक पाहता त्यांचं MMA B.Ed असं शिक्षण होतं आणि मराठी आणि राज्यशास्त्र या विषयामध्ये त्यांनी MA केलं होतं. मात्र तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण इंग्रजीसुद्धा बाबा खूप छान बोलायचे, रादर शिकवायचे सुद्धा. मला चांगलं आठवतंय, 10वीचा माझा पेपर होता आणि त्याच्या अगदी 8च दिवस आधी बाबांनी माझ्याकडून चेंज the voice हा ग्रामरचा एक भाग करून घेतला होता. आणि आज या ठिकाणी ती गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटते की ज्यावेळेस माझा नोकरीचा इंटरव्ह्यू होता त्याच्यामध्ये मला नेमका चेंज the व्हॉइसवरतीच आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. हे मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवत असताना नेहमीच सांगत असते. अर्थात त्यांनी मला इतकंच शिकवलंय असं नाही, 10वीला ते मला मराठी हा विषय शिकवण्यासाठी होते. म्हणजे आई बाबा हे आपल्या मुलांचे पहिले गुरु असतात खरे, पण माझ्या बाबतीत आई मला दुसरीला शिकवायला होती आणि बाबा 10वीला शिकवायला होते. एकदा तर आम्ही पुण्याला गेलो होतो आणि मी बाबांना म्हटलं की बाबा आता पुण्यात आलोय आपण, तर तुळशीबागेत जाऊयात ना. मी जे म्हणेल ते बाबा प्रत्येक गोष्ट ऐकायचे, कारण मी शेंडेफळ होते. आणि बाबांनी आम्हाला तुळशीबागेत नेलं. तिथे गेल्यानंतर मी म्हणाले, मला जे जे घ्यावं वाटेल ते ते मी घेणार आहे. त्यावर बाबा काय म्हणाले असतील? बाबा म्हणाले, आज पैसे देऊन मी थकतो की खरेदी करून तू थकतेस हे बघूया. आणि खरंच मी थकले, पण माझे बाबा नाही थकले. त्यावेळेस जवळजवळ 15 वर्षांपूर्वी 10,000ची मी खरेदी केली होती, पण एका शब्दांनीही बाबा काही म्हणाले नाही. आई बाबा म्हणजे निस्वार्थ प्रेमाचा झरा. बाबा गेल्यापासून मी एकट्यात बसणं खूप टाळते, जवळजवळ नाहीच. कारण एकट्यात बसले की सतत बाबांचे विचार, बाबांच्या विचारांनी डोक्यात काहूर माजतं आणि मग खूप रडायला येतं. शेवटी इतकंच म्हणेन, कष्टाने केली आयुष्याची सुरुवात, सर्वांवर फिरवले मायेचे हात, सुख जवळ येताच काळाने फिरवली पाठ, जन्मोजन्मी पाहू आम्ही तुमची वाट. काय झाली आमची चूक, कशाची दिली सजा, बुद्धिबळाच्या पटावरून राजाच झाला वजा. कुटुंबावर अतोनात प्रेम करणाऱ्या, सगळ्यांसाठी धडपड करणाऱ्या, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना हसत हसत सामोरे जाणाऱ्या, आम्हाला अगदी आईसहित आम्हाला आयुष्याची भाकरी मिळवून देणाऱ्या माझ्या प्रिय बाबांना भावपूर्ण आदरांजली.